आणि अजित पवार एकत्र पवारांच्या एकत्र यावं आम्हाला आनंद आहे सर सुनील तटकरेंनी सांगितलेलं की भुजबळांची नाराजी दूर होईल त्यांना संपर्क भेटणार आहे तस काही फोन आला होता तुम्हाला भेट झाली का मला काही फोन आला नाही मीडियातूनच तुम्ही जे काय बोलता तेवढं कळलेलं आहे सर भाजप मध्ये जाण्याची चर्चा आहे भाजप मध्ये जाण्याची चर्चा आहे तुमची नाराज होतात तुम्ही नाराजगी दूर झाली आहे का कस असं माझी नाराजी दूर झाली की नाही मी तुम्हाला होतो का मी नाराज आहे नाराज आहे आणि कोण बघणार हे तुमचं हे सगळं मग तो कोणते हे तर काय बघून बघून झाला ते तुमचा हा चॅनल बंद करून टाका काय त्यामुळे तो विषय सोडून द्यायचा धनंजय मुंडे धनंजय मुंडे मंत्रीपद मंत्री पर शक्यता आहे ते मंत्रीपद तुम्हाला मिळणार आहे कोणाचा हे मंत्रीपद काढून आणि जाऊन ते मला मिळावं अशी इच्छा मी जन्मातही करत नाही त्यांच्या राजीनाम्याची मागणी मी काय त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत नाही की जे काय चौकशी काय होईल आणि जे काय करायचं ते मुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्री आहेत आणि जे काही चौकशी आहेत ते पाहतील काय करायचं एवढं तुम्हाला काय घाई आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका